Republican Party of India A या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांच्या सत्तावीस जुलै रोजी वाढदिवसाचे औचित्य साधून व Republican Party of India A पक्षाच्या वर्धापन विशेष दिनानिमित्त पक्षाचे कर्तव्यदक्ष nashik जिल्हाध्यक्ष अतुल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील अनेक ठिकाणी विविध कार्यक्रम राबविण्यात आले आहेत. यामध्ये गंगापूर गाव रानमाळ गोवर्धन जिल्हा परिषद शाळेत गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच मिठाई वाटप करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद सार्वजनिक उद्यान या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. व तसेच जिल्हा शासकीय रुग्णालयात अन्नदान वाटप व वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी nashik जिल्हाध्यक्ष अतुल शिंदे, राहुल दोंदे, दिनेश गायकवाड, रणजित जाधव, निलेश चव्हाण, प्रवीण पवार, दीपक वाघ, मुकेश बर्वे, सचिन मोहिते, प्रशांत गवारे, रतिलाल माळी, सागर काळे, मनोज आसान, अमित निर्भवने, प्रतीक आंडगळे व तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरुवात करतो. आज शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस. आज माननीय श्री दीपक भाऊ निकाळजे जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांचा आज वाढदिवस आणि हा वाढदिवस त्यांचे सहकारी मोठ्या मनाने आणि मोठ्या दिलदारपणाने सगळ्या शाळेंवर मुलांची शैक्षणिक गरज ओळखून शैक्षणिक साहित्याचं वाटप करून साजरा करत आहेत. तर आज आपल्याकडे भाऊंचा वाढदिवस साजरा करण्यासाठी माननीय श्री अतुल भाऊ शिंदे की जे nashik जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते आलेले आहेत. आम्ही त्यांचं पण हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर
जय भीम, जय संविधान, जय Shivray. Republican Party of India राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज नाशिकमध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना वही पुस्तक वाटप व शालोपयोगी वस्तू आणि मिठाई वाटप करण्यात आले. जिल्हा शासकीय रुग्णालय येथे अन्नदान वाटप करण्यात आले व तेथे पण वृक्षारोपण करण्यात आले. सातपूर एमआयडीसी येथे महाआरतीचा कार्यक्रम ठेवून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते आणि असेच विविध उपक्रम नाशिकमध्ये करण्यात येतील आणि चालू राहतील. जय भीम, जय भारत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, nashik.